कृपया बाहेर उभा टाकलेले गर्दीवाले, स्त्रियांसाठी सूचना आहे, स्त्रियांना कसल्याच प्रकारची बारी नाही. कृपया मध्ये यायचं दर्शनासाठी. दर्शन घेणाऱ्या भाविकाला प्रत्येकाला सूचना आहे, कृपया गर्दी भरपूर असल्यामुळं, गर्दी उन्हामध्ये उभी असल्यामुळं दर्शन झालं की लागलीच बाहेर निघायचं आहे. बाकीच्या भाविकाला दर्शनाची संधी द्यायची आहे. आज विशेष म्हणजे शनिवार, शनी अमावस्या या निमित्त मंदिरामध्ये भरपूर गर्दी आहे. त्याबरोबरच आज शनीचा बदल, शनी पालट ते देखील या आज आहे. त्याच्यामुळे मंदिरामध्ये भरपूर प्रमाणामध्ये गर्दी वाढलेली आहे. दर्शन झाले की लवकरात लवकर बाहेर निघायचं आहे. आज ज्या कोण्या भाविक भक्ताची मकर रास असेल त्या मकर राशीचा साडेसाती संपून मेष राशीला आज साडेसाती सुरुवात होत आहे. कुंभ राशीचे अडीच वर्ष राहिलेले आहेत. कुंभचे मीन राशीचे पूर्ण पाच वर्ष राहिलेले आहेत. मेष राशीला सुरुवात आज झालेली आहे. मेष राशीचा पहिला दिवस आहे. मेष राशीचे संपूर्ण साडेसात वर्ष राहिलेले आहेत आजपासून. ज्या कोण्या सद्भक्ताची मकर रास आहे त्या मकर राशीचा पूर्णपणे आज साडेसाती संपलेला आहे. तरी कृपया दर्शनवाल्या भाविकांना विनंती आहे, आपलं आपलं दर्शन झालं की लागलीच दर्शन मिळाल्याच्या नंतर बाहेर जायचं आहे. बरेचसे भाविक भक्त मंदिराच्या बाहेर उन्हामध्ये उभे आहेत. कृपया त्या भाविकांचा साठी सूचना आहे, कृपया उन्हामध्ये न थांबता अलीकडल्या रांगेनं मंदिरामध्ये दर्शनासाठी यायचं आहे. मंदिरात न जाता मंदिराच्या गाभाऱ्यातून स्त्रियांनी दर्शन घ्यायचं आहे. फक्त पुरुषाला मंदिरामध्ये जाण्याची संधी दिल्या जाईल, महिलांसाठी मध्ये जाता येणार नाही. कृपया सर्व महत्व आहे. जरी मोठा आपल्याला पूर्ण मंत्र येत नसेल तर शम शम शनैश्वराय नमः म्हणित राहा. शम शम शनैश्वराय नमः, शम शम शनैश्वराय नमः, शम शम शनैश्वराय नमः, शम शम शनैश्वराय नमः. आपल्या आपल्या मनात मंत्र म्हणायचा आहे. शम शम शनैश्वराय नमः, शम शम शनैश्वराय नमः, शम शम शनैश्वराय नमः, शम शम शनैश्वराय नमः, शम शम शनैश्वराय नमः. ओम नमो शनिदेवाय नमः, शनिदेवाय नमः. नीलांजन समाभासनम रविपुत्रम यमाग्रजम छायामार्तंड संभूतम तम नमामि शनैश्वरम. नीलांजन समाभासनम रविपुत्रम यमाग्रजम छायामार्तंड संभूतम तम नमामि शनैश्वरम. शम शम शनैश्वराय नमः, शम शम शनैश्वराय नमः. आलेल्या सर्व भाविकांचं शनी मंदिर हार्दिक स्वागत करीत आहे. आलेल्या संपूर्ण भाविकाचं शनी मंदिराच्या वतीनं हार्दिक स्वागत करण्यात येत आहे.